नमस्कार मित्रांनो, बामणे अक्क्या चॅनल तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आलो विठ्ठल दर्शनाला, Pandharpur चा विठ्ठल. बघा, तुम्हाला बघू शकता बघा, विठ्ठल मंदिरा परिसर आहे पूर्ण आहे. आणि आशो आशो इकडे हाय हाय, सामान हाय, सामानाकडे लक्ष आहे तिथं. कशाला आली?
देवाला.
मंदिराला आली काय? यार कुठं आली सांग. देवबाप्पाला आली काय? विठ्ठल मंदिरात आली म्हणाव. मित्रांना सांग. बघा, आराध्या पण आहे. मित्रांनो बघा, पूर्ण मंदिर मागणं असं आहे.
गर्दी खूप आहे.
खूप खूप गर्दी आहे म्हणावं. आशूला कळलं, सारखी मंदिरात मंदिरात जायचं म्हणते. आहे का? पूर्ण गर्दी आहे मागं सुद्धा. पूर्ण मंदिरात गर्दी असल्यामुळे कसं वाटतं मित्रांनो ब्लॉग सांगा. आरोही, मित्रांनो सांग कसं वाटतं व्हिडिओ. आज आरोही कंटाळा आलाय फिरून फिरून, त्यामुळं मित्रांनो कसं वाटतं ब्लॉग कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.